बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोकण रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलेलं दिसतं. एकंदरीत आपण कणकवली स्थानकात आहोत. कणकवली स्थानकात सकाळची साडे अकराची जी मांडवी एक्सप्रेस आहे मुंबईला जाणारी, ती आज दुपारी आता अडीच वाजून गेले तरी देखील आली नाही आहे. त्यामुळे मूळ जे संपूर्ण जे आता नागरिक आहेत, प्रवासी आहेत, ते वाट बघतायत. या स्टेशनवर आपण कणकवलीत बघतोय की मांडवी गाडीची आपण वाट बघतात. काहीतरी प्रॉब्लेम झाला, तांत्रिक बिघाड झाला असं रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात येतंय. कुडाळ ते सिंधुदुर्ग नगरी या दरम्यान वंदे भारत जी गेली होती त्या गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे हे वेळापत्रक थोडंसं कोलमडलेलं आहे. इथे जी बघतोय आपण हजरत निजामुद्दीनची गोव्याच्या दिशेने जाणारी एर्नाकुलम निजामुद्दीन गाडी ही देखील ह्या स्टेशनला कणकवली स्टेशनला थांबवण्यात आली. तसेच बऱ्याच गाड्या ह्या वेगवेगळ्या ठिकाणी स्टेशनला थांबवण्यात आल्या. काही नागरिक आहेत इथे जे बऱ्याच उशीर इथे वाट बघतात. काका, तुम्ही कुठल्या गाडीची वाट बघताय, काय नेमकं सांगाल?
आम्ही आम्ही मांडवीचीच वाट बघतो. साडे अकरा पासून आम्ही थांबलो, अजूनही ती गाडी आलेली नाही आहे. पण तांत्रिक बिघाडच सांगतात, पण नेमकं काय झालं ते सांगत नाहीये. कारण की साडे अकरा साडे अकरा वाजले, तीन वाजले, तीन वाजले, साडेतीन तास झाले.
किती वाजल्यापासून आज तुम्ही आणि किती वेळ वाट बघताय? आता किती वेळ किती वेळ वाट बघताय तुम्ही?
तर काय करायचं तेच समजा. म्हणजे अनाऊन्समेंट एकच आहे, मी तांत्रिक बिघाड आहे, तांत्रिक बिघाड आहे, कुडाळला थांबली आहे, एवढंच अनाऊन्समेंट करतात, पुढे काही बोलत नाही.
काय सांगाल, किती वेळ वाट बघता तुम्ही इकडे?
साडेतीन तास झाले वाट बघतो आम्ही, गाडी काय येत नाही, काय नाही. लवकर लवकर गाडी यायची प्रयत्न करावी रेल्वे प्रशासनाने.
निश्चितच आज आंधळेवाडी जत्रा देखील आहे.
हा.
काय सांगाल, बऱ्याच वेळ झाला रेल्वे वेळापत्र देखील कोलमडलेलं दिसतं.
कोलमडलेलंच आहे. जवळजवळ तीन साडेतीन चार तास कोळंबून बसलो होतो.
हो मग
पुढे मुंबईला जायचं आहे, पण काहीच म्हणजे अनाऊन्समेंट पण नाही आहे आणि काही सांगत पण नाही ते. त्यामुळे पुढे परत सायडिंगला काढले तर आणखीन दोन तीन तास वेळ लागणार. मग काही म्हणजे अनाऊन्समेंट करून लोकांची म्हणजे गैरसोय तरी दूर केली जाईल अशी अपेक्षा.
निश्चित अनाउन्समेंट तांत्रिक बिघाड झाला असं सांगितलं. आपण बघतो की या कणकवली स्थानकात संपूर्ण जी रेल्वे स्थानक आहे ती सकाळची साडे अकराची मांडवी होती. त्यानंतर आपण बघितलं की ही देखील एर्नाकुलम निजामुद्दीन आहे, ही बराच वेळ आपण बघितलं तर ह्या कणकवली स्थानकात थांबवून ठेवण्यात आलेली आहे. तसंच बघितलं तर वंदे भारत आहे, त्यानंतर पाठीमागे जी जनशताब्दी एक्सप्रेस आहे मुंबईला जाणारी ही देखील आहे. म्हणजे साडे अकरा वाजता हा प्रॉब्लेम झाला. आता दुपारचे एक दोन अडीच वाजून गेले आहेत, त्यामुळे एक तीन ते साडेतीन तास हा खोळंबा झालेला आहे कोकण रेल्वेच्या या संपूर्ण वाहतुकीचा. आणि एकंदरीत अन्य काही लहान मुलं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, ते एकंदरीत त्यांच्याकडून देखील काही महिला मंडळी आहेत ते तिथे देखील बसलेले आहेत, बराच वेळ बसलेले आहेत. नेमकं त्यांना विचारणार आहोत किती वेळ लागतोय, काय सांगतो रेल्वे प्रशासन नेमकं. काही महिला मंडळी आहेत ते खूप थकले आहेत, कारण बरीच वेळ ते वाट बघतायत या रेल्वेची. एकंदरीत खूप किती वाजता तुम्ही आलात आणि कुठल्या गाडीची वाट बघताय? एकंदरीत कुठल्या गाडीची वाट?
आम्ही सकाळपासून आलेलो आहे. हा, मांडवीची वाट बघतोय. ही अशी काही पद्धत असते की मुलं किती रडतायत, सगळ्यांची किती वाट लागते सांगा. होय, या लोकांनी असं नाही करायला पाहिजे होतं ना. काय झालं ते गाडीचं?
पण काय सांगतायत रेल्वे प्रशासन, काय सांगण्यात येतं
ते काय आता बिघडले, तांत्रिक बिघाड, तांत्रिक बिघाड असंच सांगतायत.
तांत्रिक बिघाड असतो.
काय? काय सांगाल, काय सांगताय रेल्वे प्रशासन नेमकं?
तांत्रिक बिघाड असल्यामुळे गाडीला उशीर होईल एवढंच समज.
लहान मुलं आहेत मॅडम तुमच्याबरोबर, बराच वेळ तुम्ही वाट बघताय, लहान काय सांगाल?
ते बघा रडताय बघा तिकडे जाऊ, तिकडे माईक धरा, तिकडे माईक धरा.
निश्चितच लहान मुलं आहेत, त्यांना जी बघतोय त्यांची जी खाणं आहे ते देखील आता त्या आई त्यांच्या तिथे भरवत आहे.
ते बघा, ते बघा, जेवणाचा खाण्याचा काय पत्ता नाही.
त्यामुळे बराच साडेतीन चार तास झाले हे एकंदरीत या रेल्वेची वाट बघताय. रेल्वेचा खोळंबा देखील झाला आहे. काही नागरिक आहेत इथे डबा देखील खाताना दिसत आहेत. बराच वेळ हे रेल्वे न आल्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. काही महिला देखील, बाकी किती वेळ तुम्ही वाट बघताय, कुठल्या ट्रेनची वाट बघताय? बाकी किती वेळ वाट बघताय, कुठल्या ट्रेनची वाट बघताय तुम्ही?
चार तास झाले मांडवीचे.
मांडवीची.
हो.
काय सांगतायत
वेळ आहे अजून, इंजन खराब झालाय.
असं सांगितलं जातं, नेमकं काय सांगितलं जात नाही.
नाही.
काका, बराच वेळ झाला आता ट्रेन येत नाहीये, तुम्ही स्वतः तिथे डबा खायला सुरुवात केलाय, किती वेळ झाला?
सहा तास झाले जवळजवळ.
हा, कुठल्या गाडीची वाट बघताय, काय सांगते प्रशासन?
मांडवी. तांत्रिक बिघाडामुळे वेळ होणार.
वेळ होणार म्हणून.
हं.
बाकी अन्य काही काय झालंय किंवा काय असं काय सांग?
काय नाही.
काका, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, काय सांगाल? बराच वेळ उशीर होत.
दोन सहा सात तास झाले आम्हाला. तर अजूनही हे लोक त्याचं सांगत नाही त्यांचा टायमिंग काय आहे अजून, म्हणजे पुढची सूचना मिळेपर्यंत तुम्हाला आम्ही काय सांगणार नाही, अशी त्यांची लेक्चर आहे. काय आम्ही सांगू यांना? इथं परत इथून परतीचा मार्गच नाही ना आम्हाला तिकडे रत्नागिरी यायला.
आज आंगणेवाडी जत्रा आहे, मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे.
जत्रा आहे. मोठी गर्दीचं काय नाही, हे ते पहिल्या गाड्याचाच लफडा आहे. ही गाडी जी आहे ना, ही जर वेळेवर आली असती ना, तर एक एक माणूस नसायचा प्लॅटफॉर्मवर. तिच्यामुळे सगळे आहेत. तिच्या मागे पण बऱ्याचशा गाड्या, एक गाडी नाही पास झाली आहे बॉम्बेला.
किती वाजल्यापासून?
नऊ वाजल्यापासून एकच साडेनऊला ती एक बस गेली आहे, ट्रेन, ती शताब्दी सावंतवाडी दिवा सावंतवाडी एकच गेली होती,
सकाळपासून कुठल्या गाड्या गेल्या?
एकच गेली होती
नाही नाही, एकच गाडी गेली दिवा सावंतवाडी.
किती वाजता गेली ती?
ती एक साडेनऊची आहे.
ही नऊची आहे, साडेनऊची आहे.
आता किती वाजले तरी पण गाडी?
अजून गाडी आता बघा तीन वाजले तरी अजून एक गाडी नाही.
सकाळी साडेनऊ वाजल्यापासून आता तीन वाजले तरी देखील एकही गाडी मुंबईच्या दिशेने गेली नाही असं येथील प्रवाशांचं म्हणणं आहे. प्रवाशांचा मोठा खोळंबा झालेला आहे. कोकण रेल्वेचं कुठेतरी वेळापत्रक हे कोलमडलेलं आपल्याला दिसत आहे. त्यामुळे येथील जे प्रवाशांना आहे मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. रेल्वे प्रशासन म्हणतंय की तांत्रिक बिघाड झालेला आहे. सिंधुदुर्ग नगरी ते कुडाळ या दरम्यान तांत्रिक बिघाड झालेला आहे. प्रत्येक स्टेशनला बघतोय की आपण या रेल्वे ज्या आहेत त्या उभ्या करून ठेवण्यात आल्या. नेमकं तांत्रिक बिघाड कधी सुटणार आणि रेल्वे कधी सुरू होणार हे देखील आता आपल्याला पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.